नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत आणि चांगलेच राहा अशी मी प्रार्थना करते. हे बघा, आज बनवली आपण शेवग्या शेंगाची भाजी. इकडं जेवते आमचं बाळ. राधा राधा कानाला द्यायचे आपल्या शेंगा भात, कोकोला द्यायचे. बघा भाजी कशी झाली, किती छान झाली भाजी. या शेवग्या शेंगाची भाजी खायला घरचं काळा मसाला असला बघा कशी तगली ती. इकडं बनवला भात. तिकडे आमच्या जेवायचे पिल्लूबाईला. अशी झाली माझी स्वामींची पूजा, लक्ष्मीची. मोराचे पक्क बघा किती येतात आमच्या गावाकडे. अशी काढली मी रांगोळी. छोटी महादेवाची पिंडच नेली की माझी ह्यानी, महादेव महादेवाची उंदरानी. काय करा उंदराला तुम्हीच सांगा. सापडन आता फुलासोबत घेऊन गेले का काय काय माहिती गावाकडे गेल्यावर. अशी झाली आहे आपली आजची पूजा. चला आता आपण देऊ राधा कानाला भात.
मग इतके ते चांगलं चांगलं बोलत नाही. आज तिकडं जायला टाइम आहे तुला माझ्यासोबत चल म्हणलं तर नाही येत दोन मिनिट. तर ती आणू म्हणली रेडी करून ठेवते मी सगळ्याची.
तारक मेहता चालू आहे आमच्या जयराजचं बघायला. राधा ए काना, राधा काना चला खाली या, चला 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 आली, चल माग माग, चला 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 आली राधा आली. बघा राधाच आमच्या खायला सुरू झालं. चल काना. बघा बघा तुम्हाला खोटं वाटतंय, कधी काना येतच नाही खाली, बोलावंच लागतंय त्याला. कसं नवरदेवासारखा बसतोय. अंगठी घ्यायची काना तुला? सोनं महाग झालंय, दहा हजार रुपये ग्रॅम आहे, कुठून घ्यायचं? चल पप्पाला सांगू आपण. काय आणायचं मग तुला? काय आणायचं? पेरू आणायला लावू आपण पप्पाला. पेरू येतात ना मंडीत, पेरू आणायला लावू. चल खाली ये, चल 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 चल. बरं चल, आता कायच करावा. बरं चल, मला कोकोला भात द्यायचंय, चल. हो राधा खायली बघ, खा राधा खा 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 खा. अशी शेंग टाकू नाही, खा. चला आता आपण कोकोला भात देऊ. नाही येत ते खाली. चल ना, चल ग माई चल. बघा कसं बघते. चल बघ राधा खाली, चल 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 चल. आला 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 आला. लय का ना हुशार आहे माझा. बघा अगं बाई काय झटक्याने निघून गेला बघा. चला आता आपण कोकोला भात देऊ. राधाचं चालू आहे खाणं. राधा आमची बिंदास खाती, कुणी खाऊ नाही खाऊ, राधाला काय टेन्शन नाही. हे बघा आमचा कोको. कोकोला भात आवडते. खा भात.
जी व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद तुमच्या सगळ्यांचा, मित्रमैत्रिणीचा.